संतोष देशमुख यांच्या घरी गेलेली ती महिला कोण? चार दिवसांपूर्वी एक महिला अचानक मस्साजोग गावात आली होती. या महिलेने संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे हा फरार आरोपी आपल्यासोबत राहत असल्याचा खळबळजनक आरोप केला होता. दरम्यान मस्साजोग येथील देशमुख कुटुंबियाच्या घराच्या परिसरात या महिलेचा वावर आढळून आल्याचे पाहायला मिळाले होते. ही महिला त्यांच्या घराजवळच ठाण मांडून बसली होती. इतकंच नाही तर ही अज्ञात महिला फरार आरोपी कृष्णा आंधळेचे माझ्याकडे पुरावे असल्याचा दावा देखील करत होती. यानंतर ही महिला नेमकी कोण असे सवाल केले जात असतानाच एक मोठी माहिती आता समोर आलेली आहे. संतोष देशमुख यांच्या घरी गेलेली महिला मानसिक रुग्ण असून मस्साजोगमध्ये धनंजय देशमुखांना भेटलेली महिला रत्नागिरीतील असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ही महिला नेमकी कोण आहे याचा शोध घेण्याची मागणी मस्साजोग ग्रामस्थांनी केली होती. तर ही महिला रत्नागिरीतील असल्याची माहिती समोर येताच या महिलेचा शोध घेणे सुरू झाले असतानाच रत्नागिरीतील महिलेच्या घराला कुलूप असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.